परदेशी बेदाणा आणून विक्री केल्याप्रकरणी तासगाव येथील कोल्ड स्टोरेजवर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला. यावेळी बटेजा आणि बाफना या दोन्ही व्यापाऱ्यांनी थेट शरणागती घेत माफीनामा लिहून दिला आहे. आम्ही चुकलो, पुन्हा अशी चूक करणार नाही, बेदाणा आयात करणार नाही, कुणी करायला लागला तर त्याला पाठीशी घालणार नाही, आम्ही शेतकऱ्यांची माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो असा माफीनामा दोघांनी सुद्धा लिहून दिला. हे संघटनेचे आणि शेतकऱ्यांच्या एकजुटीचे यश आहे. कायमस्वरूपी परवाने रद्द होईपर्यंत लढा सुरू राहील असा इशारा स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी दिला आहे. स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा सोमवारी काढण्यात आलेला आहे. यावेळी यश ॲग्रोचे संभाजी कुंभार, सुनील पोद्दार, वहाब मुलानी, नितीन गोरे, RD Patil, Sanjay Kholkhube, Shridhar Udgave, Nivrutti Shinde, Anil Shinde यांच्यासह मोठ्या संख्येनं शेतकरी उपस्थित होते. हा मोर्चा वसंतदादा कॉलेज येथून सुरुवात झाली. बेदाना आयात करणाऱ्या व्यापाऱ्यांचे करायचे काय? खाली मुंडी वर पाय. बेदाना आमच्या हक्काचा नाही कुणाच्या बापाचा. बेदाण्याला योग्य भाव मिळालाच पाहिजे अशा घोषणा देत मोर्चा बटेजा कोल्ड स्टोरेजवर आला आणि या ठिकाणी बटेजा यांनी माफीनामा देऊन आमची चूक झाली आहे अशी कबुली देत असल्याचा पोलिसांकरवी निरोप दिला. त्यांनी माफीनामा लिहून आणला, मात्र त्यात चूक केल्याची कबुली नसल्याचे तो फाडून टाकण्यात आला. महेश खराडे यांनी कसा माफीनामा हवा हे त्यांनी सांगितलं. या पद्धतीने त्यांनी माफीनामा लिहून दिला. यावेळी शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
तो बेदाना भारतीय म्हणून विकणाऱ्या राधिका आणि बटेजा कोल्ड स्टोरेजची चोरी द्राक्ष बागायतदार संघानं नुकतीच पकडली होती. मात्र त्यांनी ती चोरी आम्ही केलेली आहे याची कबुली अजूनही दिलेली नव्हती. बाजार समितीनं त्यांच्यावर तात्पुरता परवाना रद्दची कारवाई केलेली असली तरी कायमस्वरूपी त्यांचा परवाना रद्द करावा ही आमची मागणी होती. त्यामुळेच आज दोन्ही कोल्ड स्टोरेजवर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चापुढं दोन्ही व्यापारी नतमस्तक झाले, झुकले, शेतकऱ्यांच्या एकीपुढं त्यांना नमावं लागलं आणि आम्ही बेदाना आयात केलेला होता, त्याचं वॉशिंग केलेलं आहे, त्याची विक्री केलेली आहे, याची कबुली त्यांनी लेखी कबुली दिली, तसा माफीनामा त्यांनी लिहून दिलेला आहे. म्हणजे हे यश शेतकरी एकजुटीचं यश आहे. पण यापुढच्या काळात आम्ही एवढ्याच यशावरती अवलंबून न राहता तहसीलदारांनाही निवेदन दिलं, बाजार समितीलाही दिलेलं आहे. या प्रकरणी अन्न भेसळची कारवाई व्हावी आणि त्यांचा कायमस्वरूपी परवाना रद्द व्हावा आणि परदेशी बेदाना आयात थांबावी या प्रमुख मागण्यासाठी यापुढच्याही काळात आमचा लढा सुरूच राहील, संघर्ष सुरूच राहील.
Bureau report, SBN Marathi, Tasgaon.